नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज अजित पवार यांचा नांदेड इथे एक पक्षप्रवेशाचा कार्यक्रम चालू होता. पक्ष फोडी फाडी फोडी फाडी हे चालूच आहे. कोणी बीजेपी मधनं पक्ष लोकांना आयात करते, कधी शिवसेना शिंदे गट फोडताय तर शिंदे गट का राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट फोडताय, हे तुमचं चालू आहे. आणि अशा कार्यक्रम चालू असताना एका शेतकऱ्याने प्रश्न विचारला की शेतकरी कर्जमाफी का करणार, आणि त्यावेळेस भांबावलेले अजित पवार यांनी मागचे सगळे दाखले दिले. काय दाखले दिले? त्या मनुष्याने काय बोलला, तर मनुष्य बोलला की कर्जमाफी करा, हे भारूड भरती तुम्ही आणू नका आमच्याजवळ, तुम्ही पक्षप्रवेश करा किंवा दुसऱ्या पक्षात जा, का सगळे पक्ष एकत्र बीजेपी मध्ये तुम्ही विलीन होऊन जा, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. कर्जमाफी कधी करणार आहात ते सांगा अजित पवार, ते सांगा. मग अजित पवार वेगवेगळे दाखले द्यायला लागले की आज शेतकऱ्यांसाठी बत्तीस हजार कोटी रुपयांचं जे काही पॅकेज आहे ते देवेंद्र फडणवीसने जाहीर केलंय आणि याच्याही आधी देवेंद्र फडणवीसने कर्जमाफी केली होती आणि मग आम्ही दुसऱ्या सरकारमध्ये होतो. बघा, तोंडातनं उद्धव ठाकरेंचं नाव देखील घेतलं नाही, उद्धव ठाकरेंचं नाव देखील घेतलं नाही की उद्धव ठाकरेंनी जी कर्जमाफी केली ती त्या सरकारमध्ये आम्ही देखील होतो, पण असं बोलले नाही. मध्यंतरीच्या काळात आम्ही ज्या सरकारमध्ये होतो त्या सरकारने देखील कर्जमाफी केली आणि आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे आउट ऑफ बत्तीस हजार कोटी जे आहेत ते बत्तीस हजार कोटी आम्ही ट्रान्सफर करायला सुरुवात देखील केली आहे. आणि लाडक्या बहिणींचं उदाहरण दिलं की लाडक्या बहिणींना आम्ही पंचेचाळीस हजार कोटी रुपये हे वर्षाला आम्ही देत आहोत. अजित पवार, तुम्हाला काही कोणी सांगितलं नव्हतं, तुम्हाला मतदान हवं होतं, तुम्हाला प्रत्येकाच्या घरी जाऊन दीड दीड हजार रुपये वाटू शकले नसता किंवा वर्षाला जे की बारा तेरा हजार रुपये जमतात ते तुम्ही प्रत्येकाच्या घरी जाऊन देऊ शकला नसता, म्हणून तुम्ही अशा पद्धतीने इन्स्टॉलमेंटमध्ये इन्स्टॉलमेंटमध्ये तुम्ही मतं विकत घेतले त्या लाडक्या बहिणींचे. विसरू नका, तो दाखला तर तुम्ही देऊच नका अजित पवार. पंचेचाळीस हजार कोटी रुपये लागतात म्हणे आम्हाला वर्षाला की महिलांना दीड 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 हजार रुपये द्यायला. दुसरं म्हणजे आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे देखील ट्रान्सफर आम्ही करत आहोत आणि महिलांच्या व्यतिरिक्त जे काही लाडके भाऊ होते त्यांनाही देखील आम्ही आता कर्जमाफी करणार आहोत. आम्ही असं म्हटलंच नाहीये की आम्ही कर्जमाफी करणार नाही, कर्जमाफी आम्ही करणार आहोत, पण कधी त्याला योग्य वेळ येणार आहे. आता अजित पवारांचं काही वेगळं काही मुहूर्त काढला असेल, देवेंद्र फडणवीस या ब्राह्मणाकडनं काहीतरी मुहूर्त काढला असेल आणि त्या मुहूर्ताच्या तोंडावर आता एक कर्जमाफी शेतकऱ्यांना ते देणार आहेत असंच आता इथे आपल्याला दिसायला लागलंय. कारण की कर्जमाफीचा जो काही मुद्दा आहे तो हा ज्वलंत मुद्दा आहे मित्रांनो, हा हसण्यावारी नाहीये. कारण की आज शेतकऱ्यांची एवढी बिकट परिस्थिती झाली आहे, शेतकऱ्यांकडे रब्बीच्या पिकासाठी, रब्बी हंगामासाठी पैसा उरलेला नाहीये. ज तो पेरायचा तर सोडाच, पण ती जी काही जमीन खराब झाली ती जमीन देखील व्यवस्थित करण्यासाठी पैसा राहिलेला नाहीये. जी काही खरडून निघालेली जमीन आहे ती व्यवस्थित करण्यासाठी पैसा नाहीये, तर बी बियाण्यांसाठी तर लांबचीच गोष्ट आहे. दिवाळी देखील अशीच गेली या हरामखोरांमुळे. हे तिघं जे लोक आहेत हे तिघांना काहीच जनाची नाही मनाची काहीच लाज वाटत नाही. यांना वेड लागलंय, वेध लागलंय ते म्हणजे आता महानगरपालिका निवडणुकीचे. महानगरपालिकेमध्ये कसंही आपला पक्ष वरचढ चढेल याच्यासाठी यांची धावपळ चालू आहे, रस्सीखेच चालू आहे आणि त्याचसाठी कोणी दिल्लीवारी करते, कोणी नांदेडवारी, कोणी देवेंद्र फडणवीस एक वेगळंच काहीतरी घेऊन. आणि म्हणूनच आज जो काही आपला सर्व शेतकरी समाज आहे, शेतकरी बांधव आहे, तो बळीराजा आज या विचारात आहे, या प्रतीक्षेत आहे की कधी शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल. या मनुष्याने जे आपले शेतकरी बांधव होते त्यांनी जो काही प्रश्न उपस्थित केला तो प्रश्न आता सर्वसामान्य जनता उपस्थित करणारे. मनोज जरांगे पाटील दोन तारखेपासून आंदोलन सुरू करणारे. त्या आंदोलनाला माझा सपोर्ट आहे, तुमचा देखील सपोर्ट असू दे मित्रांनो, सगळ्यांचा सपोर्ट असू द्या. आणि सपोर्ट मित्रांनो जास्तीत जास्त शेअर करा की दोन तारखेपासून हे आंदोलन सुरू होणार आहे. जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.